सुषमा सुषमा शांतनु थैंक गॉड मला वाटलं तुझी गाडी सुटली की काय सुटेल कशी ही काय पकडून ठेवली तुझ्यासाठी अच्छा बरं ते सगळं जाऊ हो दे मी तुला जे काय सांगितलं लक्षात आहे ना हो हो अगदी सगळं लक्षात आहे आपल्याबद्दल आप इतक्यात कुणाला काही सांगायचं नाही तुला पत्र सुद्धा पाठवायचं नाही तू डॉक्टर झालं ते सगळं जगायला सांगायचं करेक्ट करेक्ट मी धनंजय दादाला सुद्धा काहीही सांगितलेलं नाहीये सांगणारी नाही ए पण तू मिर्जत राहिला असत तर किती मजा आली असती ते सगळं खरंय ग पण तुला तर ठाऊकच आहे ना धनंजय दादाने माझ्या डॉक्टरकीच्या शिक्षणासाठी घरदार जमीन विकून पुण्यात नोकरी धरली त्यालाही स्वतंत्र धंदा करायचाच होता पण माझ्यासाठी त्यांनी तो विचार देखील सोडून दिला मी तक्रार करत नाहीये रे फक्त इच्छा बोलून दाखव <laughs> <laughs> अच्छा वेळ मिळाल तर सुट्टी देईन तुला भेटायला बघ नक्की प्रॉमिस प्रॉमिस कोण कोणतो आणि आज कसा आलास फाटकातून फाटकातून गुर सुद्धा येतात हो फाटक उघड असलं तर मी उघडून आलोय हा गुरांमध्ये आणि माणसांमध्ये हा जसा फरक आहे ना तसा आणखीन एक फरक आहे तो कोणता बोल गुरांना वाचता येत नाही माणसांना येत तू माणूसच आहेस ना का फाटकावरची पाठी नाही वाटलीस <laughs> नाही मी ती पाहिलीच नाही आम्ही ती पाठी लावले ती काय फाटकाची शोभा वाढवायला लावले <laughs> सॉरी सॉरी काय सारी काय सारी तू कोण आहेस कोण आणि आलायस कोणाकडे मी शंतनू माने धनंजय मानेचा धाकटा भाऊ कशावरून कशावरून आमचा जन्म एकाच आई बाबा पोटी झालाय या पलीकडे मी काय सांगू शकतो ठीक आहे ठीक आहे तू इथे किती दिवस राहणार आहेस माझं शिक्षण पूर्ण होईपर्यंत म्हणजे त्याच्याच खोलीत अर्थात अर्थात काय मला ते चालणार नाही परवडणार सुद्धा नाही आणि सहन सुद्धा होणार नाही मी मी तुझ्या भावाशीच बोलेन तू इथेच उभा राहा अहो पण धनंजय दादा आहे तरी का खोलीत गेले तू जाणायला अल्सरचा त्रास आहे अल्सर पोचव का तुम्हाला कुठे पोचवताय मशनात नाही घरी ना ना घरी घरी नको दुधाचे दोन घोट पोटात गेले की बरं वाटेल केवढी मोठी लाईन आहे बाटली मिळेपर्यंत अर्धा तास तरी लागेल तेवढ्यात काही नाही काय काय काळजी करू नका काळजी करू नका ही भरलेली बाटली तुम्ही घ्या आणि रिकामी बाटली बाट मला द्या आम्ही लानी तुम्हाला तो काय काळजी करू नका मी रिकाम टेकडाय काय काळजी करू नका कशाला उपकार तुम्हाला त्रास नाही त्रास नाही संकोच नको तुमचे उपकार कसे तेच मला कळत नाहीये कसले उपकार आता थोडं बरं वाटलं आता तुम्ही लायनी तुम्ही पैसे पैसे राहिले काय अरे आ... शंतनू तू कधी आलास हे का आताच आलो चला दादा या, आ... आ... <laughs> या बंगल्याचा मालक एक नंबरचा खडूस आहे खडूस हळू बोल दरवाजाला कान असतात आणि इकडच्या दरवाजाला डोळे पण <laughs> आहे माने इकडे समरे, समरे, हे बघाओ हो माल लाभ कशासाठी जरी आला असला तरी तुमचे चरण या खोलीला लागले काय कमी महत्वाची गोष्ट हे बघा मी सकाळी सकाळी तुमचं दर्शन घडलं की माझा सगळा दिवस आनंदात जातो आणि इतका मला असं म्हणायचं आहे की ते तुम्ही ला सकारी, सकारी, सकारी की ते खुशाल म्हणा हो पण चहा घेणार काय गरीब भाडे करूचा गोड चहा अभि गोड काय खात पीत नाही मला डायबिटीस आहे बिन साखरेचा करतो बिन साखरे हे बघा हा जो तुमचा भाऊ इथे येऊन राहिलेला आहे ना त्याचा दर महा पस्तीस रुपये भाडं तुम्हाला जास्त द्यावं लागेल ही खोली मी फक्त तुम्हाला एकट्याला दिलेली होती ते बघता येईल बघता येईल का अरे हो काय काय कालपासून का मी तुम्हाला सांगेन सांगेन म्हणतो सारखा विसरतोय मी कशाबद्दल डायबिटीस बद्दल फार त्रास होतो तुम्हाला सांगतो मला फार त्रास डायबिटीस वर एक रामबाण औषध आहे काय सांगताय काय कम्प्लीट क्युअर काय सांगताय का इस्रायल मध्ये इस्रायल मध्ये मग मला काय उपयोग माझा एक मित्र चालला ना इस्रायलला तुमच्या मित्राला सांगाल माझ्यासाठी औषध आणायला तुम्ही माझ्यासाठी औषध आणलात ना फार फार उपकार किलो माझ्यावर उपकाराची कसली भाषा करताय तुम्ही तुमच्यासाठी काय वाटेल ते करायला मी तयार आहे पण एक अडचण आहे कसली नाही अडचण म्हणजे तशी काही विशेष नाहीये आहे पण काय आहे ना काय त्या औषधाला पन्नास रुपये पडतील हो मग नाही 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 मी दिले तुला तुमच्यासाठी काय वाटेल ते करायला मी तयार आहे पण सध्या काय माझं पाकीट अशक्त आहे दिले तुम्ही नाही काय करताय तुम्ही काय काळजी करताय तुम्ही एवढं माझ्यासाठी करताय हे घ्या मी देतो तुम तुम्हाला पन्नास रुपये घ्या हे काय तुमच्या डोळ्यात पाणी तुमच्यासाठी ते का मामुली मी पन्नास रुपये खर्च करू शकत नाही जाऊ द्या तुम्ही काय एवढं मनावर घेत आहे पण पन्नास रुपये मी देऊ शकत नाही ठीक आहे पन्नास रुपये ठीक आहे हो। औषधाचं मात्र विसरू नका काही काळजी करू नका तुम्ही चहा घेणार नको नको आता एकदम औषधच घेतो काय नाही पण ते विसरू नका मात्र वा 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 ऐकलं का त्यांनी माझ्यासाठी पन्नास रुपयाचं रामबाण औषध शोधून काढलेलं दादा तू बाकी ग्रेट आहेस <laughs> अरे या लोकांशी असंच वागावं लागतं आपली या जगात काही धडकत नाही कळलं दे तू पुस्तक कपडे सगळं आणल्यास बरं तू आई बाबांचा फोटो आणायला सांगितलं आणलाय की आणलाय हो देणं करून ठेवलंयस ना कुठं अजिबात नाही काळजीच नको ना एक बरं केलंच नाही तर माझे वांदे करून ठेवशील अरे दादा मला आवडताना एक गंमत सापडली रे हा नुसता घाटांचा फोटो कोणाचा हा फोटो सापडला नेमका तुला अरे फोटोग्राफर बाकी ग्रेटच होता <laughs> काय फोटो काढताना शिंकला त्यामुळे धडच फक्त राहिली आणि मुंडकी गायब <laughs> अरे पण ती गाय कोण हे आणि हा परशा दोघी काय करत रे बरे आहेत ना अरे परशा तमाशा कॉन्ट्रॅक्टर बाजार मास्तर सुधीर गाण्याचे कार्यक्रम मिळवण्यासाठी धडपड करत असतो पण ऐकलंय की दोघही एकत्र असतात जगी सर्व सुखी असा कोण आहे विचारी मना तूच शोधून पाहे जय जय रघुवीर समर्थ आ, ही दुनिया, ही दुनिया ही दुनिया माया चाल मनुजा साग जरा ही दुनिया शोधिसे आकाशा चिलता रही दुनिया माया जाल मनुजा जाग जरा दुनिया माया जाल मनुजा जाग जरा हसू नको तू सावत वार मनुजा जाग मनुजा जाग हसू नको तू वार मनुजा जाग मनुजा जाग दरबार बुडाले आणि माती तमिळून सारे केले किती आले किती गेले भले मोठे राज झाले खोट्या दरबात बुडाले आणि मातीत मिळून सारे गेले अर बीज मोी हो माती मी अंकुर बनून यावे अलगंगेचे जसे वाहते पैसे निर्मळ व्हावे तुम्ही दुनिया माया जाल मनुजा साग ज़रा की दुनिया माया जाल मनुजा साग ज़रा पसू न को तूं सावत साग मनुजा साग मनुजा पसू न को तूं सावध साग मनुजा राग मनुजा ਕੁਮਿਕਾ ਪ੍ਰੇਮ ਜਾਵੇ ਜੀਵਨ ਆਲਾ ਰੰਗ ਆਵੇ ਆਉਕੇ ਆਨੰਦਾਂ ਤੇ ਗੰਧ ਉਦ ਆਵੇ ਛੜ ਜਾਵੇ ਥੜੇ ਖਾਵੇ ਕੁਮਿਕਾ ਪ੍ਰੇਮ ਜਾਵੇ ਉਹ ਜੀਵਨ ਆਲਾ ਰੰਗ ਆਵੇ ਆਉਕੇ ਆਨੰਦਾਂ ਤੇ ਗੰਧ ਉਦ ਆਵੇ ਕਾਕਾ ਵਾਜਨ ਗਾੜੀ ਨਹੀਂ कैसा जगेल माणूस कोणी ही दुनिया ई दुनिया माया चाल मनुजा जाग जरा ही दुनिया माया चाल मनुजा जाग जरा हलवावरच पाणी केव्हा मोती होईल कारे यमनीवरती उगा शोधसी आकाशातील तारे ही दुनिया माया चाल मनुजा जाग जरा दुनिया माया जाल मनुजा साग जरा हो। हसू नको तू सावध वार मनुजा जाग मनुजा साग हसू नको तू सावध वार मनुजा जाग मनुजा जाग प्रोग्राम मात्र आपला झाला असं कार्यक्रम इथे कुजायचं का आपण आता नशिबाने जर ठरवलं आपल्याला इथं कुजत ठेवायचं तर आपण काय करणार आता हेच बघ ना इतकं चांगलं लोकनाट्य लिहिलंय तरी सुद्धा बाजार मास्तर म्हणून त्या चबुरावाकडे शिव्या खात राहावं लागतं ना मला <laughs> अरे माझं तरी दुसरं काय माझा काका का का, गाण्याच्या बाबतीत एकदम औरंगजेब आहे रोज मला शिवांचा खुराक देतो काय आहे का, का की मला उशीर झाला आठ दहा दिवस रात्री दोन दोन तीन तीन चार चार वाजता येतोय काल तर आलाच नाही आलो अरे मी काय तुला पोसायचा मगटा घेतलाय काय नाही थोड्या भावाचा मुलगा म्हणून मी तुला, तुला सांभाळला ना नाही म्हणजे हो हो अरे एवढा मोठा घोडा झाला दमडी तरी मिळवायची तुला अक्कल आहे का या घरातल्या चुनीतला एक तरी लाकूड तुझा आहे का नाही तुला एस सी केल्यावर टायपिंग शीक म्हणून तुझ्या कानी कपाळे ओरडलो की नाही ओरडला पोस्टाच्या बाहेर पेटी घेऊन बैठक लोकांची पत्र मनी ऑर्डर लिहून दे म्हणून कोकल लोकल अरे मग काय नाही केलं काका की तसली कामं मला आवडत मला आवडत नाही मग काय हमाल लोकांच्या सत्यनारायणाच्या पूजेत गायला नाचायला आवडतं आपल्या घराण्यात गेल्या बेचाळीस फिड्यात गाणं ऐकायला सुद्धा कोणी गेलेला नाही त्यात माझा काय अपराध आहे तोंड तोंडवाड करून बोलू नकोस या पुढे मला तुला प्रश्न अशक्य आहे माझी ताकद सहन शक्ती संपली पण काका काय आहे बोलायचं नाही जग तुला मोकळाय नाही जग तर मोकळ म्हणजे म्हणजे या घरातलं तुझं सामान बांधायचं आणि चालायला हो काका पण मी जायचं कुठे गावगावी नाच कर ना काका पण माझ्याजवळ पैसे नाही येतो भीक माग उसने माग काय वाटते ते कर पण माझ्या पुढून आधी काय कर या घरात तुला आता चाच घोट नाही पण पाण्याचा घोट सुद्धा मिळायचा नाही कमळे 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 म्हणजे तशी खरी नाही ग त्याचा विचार डोक्यातनं काढून टाक हे बघ मी तुझ्यासाठी काय आणलंय मी लिवलेलं लोकनाट्य तू येस तुझ्या बाला जाऊन सांग हा पर्शात नुसता बाजार मस्त राहिलेला नाही मी लिहलेले लोकनाट्य त्याला नेऊन दाखव आणि म्हणावं आख्या जन्मात असं लोकनाट्य वाचलं नशील हे सांगते नंतर आधी चहा घे आबा याच्यात तुला आधीच हिळ झालंय म्हणून बोंबल तर तुझ्या नावाला बोंबलू दे असं किती दिवस बोंबलणार तो कमळे आला कमळे छान बघू राम राम मालक राम वर्षा राम। <laughs> <laughs> तू आता कामाला आलास आलासय <laughs> अरे कामावर याची हियळ झाली वर हो आज मी तुम्हाला एक धक्का देणार आहे मालक अरे धक्क्याच्या खर खरं तर तुला अजून धक्का मारून बाहेर काढायला पाहिजे अरे का, का, का। बाजार मास्तर म्हणून नेमला तुला तो उन्हा दिसायला लागल्यानंतर बाजाराला निघाला अरे <laughs> काय तुझ्या जीवाला लाज आबरू शरम <laughs> त्याचं काय झालं मालक रात्री झोपायला उशीर झाला म्हणून उठायला लेट झाला लेट झाला म्हणून उशीर झाला तुला <laughs> पगारच लेट करतो कधी वेळ मी तुम्हाला एक असा धक्का देणार आहे की मी एक लोकनाट्य लिहिले हे कमळे अजूगर ह्याच्या हातात बाजारात जाणला पिशव्या ठेव बघ